मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गौरी आगमन आणि आमची तयारी आता सुरू आहे गौरी आत आणण्यासाठी. आणि बघा इथे ना तुळशीची पूजा करून तुळशीजवळूनच आत गौरी घेऊन जात असतात. आमच्या इकडे ना फक्त ताटामध्ये गौरीचे मुखवटे ठेवले जातात, त्याच्यामध्ये म्हणजे आरास केली जात नाही, गहू तांदूळ वगैरे तसलं काही ठेवलं जात नाही. डायरेक्ट ताटामध्ये मुखवटे ठेवायचे आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीस ठेवायचा आणि तसे आतमध्ये घेऊन जायचे. तर जाताना पा पाठीमागे हाताचे छाप किंवा पावलं जसं आपल्याला जमते तसं छापायचं आणि मग त्याचा आग त्या गौरींचं आगमन करायचं. तर बाहेर कुंडीचे वृंद म्हणजे तुळशी वृंदावन तर नाही आहे इथे, तर मग कुंडीच भिंतीवरती ठेवलेली ती खाली ठेवली, थोडीशी फुलांनी डेकोरेट केली आणि मग गौरीचे मुखवटे आणून ठेवले ताटामध्ये आणि त्यांची आरती वगैरे करून घेतली, हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग आता पूजा करून झाल्यानंतर ना त्यांचं आगमन करायचं आहे. तर आगमन करण्यासाठी आजूबाजूला जास्त कोणी बायका नसल्यामुळे ना आम्ही दोघींनीच केलं, मम्मी आणि मी. तर मम्मीने गौरी आगमन करण्यासाठी घेतले आणि मी पाठीमागे पाऊल आणि हात हातच उमटवले. लहान दोघं जण होती ना, ते मध्ये मध्ये करत होते ना, त्याच्यामुळे व्यवस्थित काही करता आलं नाही आणि त्याने एवढे ओढाओढ ओढाओढ करतात ना, त्याच्यामुळे जास्त जमलं पण नाही. पण म्हणलं जसं असेल तसं आपण करूया. तर मी पाठीमागून छाप उमटत आले, हाताचे एक एकच छाप उमटवले, कारण ते एवढा त्रास देत होते ना, त्यांना पण हात हाताचे ठसे उमटवायचे होते. तर बघा दोघांची धडपड त्याच्यासाठीच चालू होती आणि शेवटी त्यांनी तेच केलं जे त्यांना करायचं होतं. त्यामुळे तिथं भरपूर घाई झाली आणि म्हणलं आता जाऊ दे, जसं असेल तसं आपण करून घेऊया. तर बघा त्या गौराई आत आणल्यानंतर ना आम्ही खालीच फरशीवरतीच कपडा, नवीन कपडा अंथरून त्याच्यावरती गौराईचे स्टँड मांडून हे करतो, गौरी बसवतो. यावर्षी काही खेळणी वगैरे किंवा दुसरं जास्त पसारा किंवा decoration काहीच केलं नाही थोडक्यात, कारण decoration केलं असतं ना तरी राहिलं नसतं, कारण रेयांशच इतका खोडकर आहे, त्याला ना जे वस्तू आवडेल तो तो हट्ट करून घेतो आणि ठेव म्हणजे घेतो म्हणजे घेतोच. मग देवासमोर काय राहणार, किंवा देवाच्या गोष्टी एकदम सांभाळून जपून करायच्या असतात, त्याच्यामुळे आम्ही ते ठेवायलाच नको म्हणलं. तर दोघींना अशा छान साड्या नेसवून घेतल्या. साड्या साडी नेसवताना एक गौराई नेहमी त्रास देते, म्हणजे म्हणतात ना की एक जास्तच त्रास देते, तशा प्रकारे एक जर त्या वर्षी एकीला साडी नेसवताना ना इतका त्रास होतो ना की ती लवकर जमतच नाही. कसे तरी साड्या नेसून घेतल्या पण व्यवस्थित आल्या, एकदम व्यवस्थित साड्या वगैरे नेसून घेतल्या आणि मुखवटे किंवा त्यांच्याकडे जे दागिने होते ना तर ते दागिने घालून घेतले, व्यवस्थित त्यांना सजवून घेतलं. आणि बघा आता आमचं बऱ्यापैकी झालेलं आहे. गौराई तर साड्या वगैरे त्यांचे दागदागिने घालून झालेलं आहे. पुढे जेवणाचं ताट किंवा फराळाचं ताट आत्ताच मांडणार नाही, आत्ताच झालेलं आहे. आणि आज आमच्या इकडे ना शेपूची भाजी आणि ज्वारीच्या भाकरीचा मान असतो. तर माझं आता तिथलं बऱ्यापैकी झालेलंच होतं. दिवस पण मावळत आलेला होता. पू-, पूजा करायची होती, निरंजन आरती समई लावायची होती देवासमोर. म्हणलं आधी भाजी बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग गौराईसमोर थोडीशी फुलांची फुलांचं decoration करून किंवा रांगोळी वगैरे काढून मग नंतर नंतरच समई हे लावता येईल. आणि त्याच्यानंतर आरती पण घ्यायची होती. घरातले एक एक जण यायला पण लागले होते. तर म्हटलं हे काम उरकून घेतलं तर मग नैवेद्याचं ताट, जेवणाचं ताट त्यांच्यासमोर म्हणजे लवकर ठेवता येतील, म्हणून मी भाजी करून घेतली. शेपूची भाजी आहे ना आजची खूप छान लागते बरं का. आणि आता हा शेपूच्या भाजीचा सीझन आहे आणि आजची खरंच प्रसा नैवेद्याची जी भाजी असते ना खूपच छान लागते. तर माझ्या माहेरी पण शेपूची भाजीच केली जाते आणि इकडे सासरी पण. पण थोडाफार माहेरी आणि सासरी दोन्हीही परंपरेमध्ये फरक आहे. पण ही गोष्ट म्हणजे शेपूची भाजी आणि ज्वारीची भाकरी ही गोष्ट एक कॉमन आहे. तर चला मी इथे भाजी करून घेते, भाकरी करून घेते आणि मग म्हणजे मला देवासमोरचं उरकता येईल. नंतर घाई होते घरामध्ये लहान मुलं किंवा बाकीचं काही काम असले ना तर ते पण करायला लागतं. तर मी भाजी करून घेतली आणि त्याच्यानंतर मग भाकरी केल्या. आता decoration करण्यासाठी मी रांगोळी काढायचं म्हणलं होतं, पण आता संध्याकाळ झाली होती आणि रांगोळी पुसून टाकतात मुलं, म्हणून म्हणलं जी फुलं आहेत झेंडूची त्यांनी थोडंसं सजून घ्यावं. आणि ते बघा मला काढायचे होते हाताच्या मुठीपासून पावलं, पण कुंकू थोडंसं पातळ झाल्यामुळे ना ते व्यवस्थित छापतच नव्हतं, म्हणून मी थोडंसं बोटांनी त्याला आकार दिला. पण एकदम व्यवस्थित आणि खूप छान असे गौरीचे पाऊल काढून झाले आणि खूपच सुंदर दिसत होतं. आणि ते लवकर निघत पण नाही आणि कोणाला पुसता पण येत नाही, म्हणून म्हणलं जाऊ दे, छान पण झालं. खरं तर मला आगमनाच्या वेळेलाच काढायचं होतं, पण मुलांनी एवढा ओढ ओढाओढ केली, एवढी म्हणजे एवढा त्रास दिला ना, त्याच्यामुळं काय हे जमलंच नाही. पण ठीक आहे, मी समोर तरी काढलं आणि हे खूप सुंदर दिसतात. आपण हे गौरी गणपतीला किंवा दसऱ्यामध्ये, दिवाळीमध्ये सुद्धा काढू शकतो. एकदम सोपे आणि दिसायला खूप सुंदर, कोणाला ओळखायलाही येत नाहीत. सहजच विचारतात की कोणाचे पाऊल छापलेत, हे काय ठसे असतात का, रेडीमेड मिळतात का, पण असं काही नाही.
जय देव जय.
तर चला आता आरती करून घेऊया आणि हा व्हिडिओ इथेच थांबूया.
रत्नखचित
बाय.
चंदनाची उटी कुंकुम केशर, दर्शन मात्रे मन कामना मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर.